दि कराड आर्किटेक्टस् अँड इंजिनिअर्स असोसिएशनतर्फे सर एम. विश्वेश्वराय्य यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अभियंता दिनानिमित्त सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कराड पालिकेचे निवृत्त अभियंता अशोक पवार यांना विश्वेश्वराय्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सोमवारी सायंकाळी 6 वाजता वेणुताई चव्हाण स्मारक येथे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले तसेच कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांची उपस्थिती होती. या समारंभात नितीश प्रमोद बेरी यांचे तज्ज्ञ व्याख्यानाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच कार्यक्रमात कराड शहरात उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलनाचे प्रेझेंटेशनही सादर करण्यात आले. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष मिलिंद पाटील, उपाध्यक्ष मोहन चव्हाण, सचिव राजेंद्र जाधव, खजिनदार लक्ष्मण पांढरपट्टे यांच्यासह संस्थेचे माजी अध्यक्ष महेश पाटील, संचालक अमित उमरजकर, दिग्विजय जानुगुडे, धैर्यशील यादव, अधिकराव पवार, विक्रमसिंह पाटील, राज जगताप, विनायक करडे, अमोल जगताप, संदीप देवकर यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी, अभियंते यांची उपस्थिती होती. Thebestthink team, Karad.